मिरची आपल्या पिकाला लागलेली आहे त्याला एकदम सरळ, सुदृढ आणि जबरदस्त बनवायचं काम करते. म्हणजे मार्केटमध्ये पुरगा आल्यावर एकदम त्याला चमकून टाकणारा जसा सलूनवाला काम करते तसं हे काम आपलं मिरची पिकाला जबरदस्त बनवायचं काम कॅल्सी बी करते मित्रांनो. पुन्हा एकदा स्वागत करतो मित्र एका नव्या व्हिडिओमध्ये. तर चला आजचा व्हिडिओला करूया सुरुवात मित्रांनो. काजे बंधू फार्म्समध्ये मी आकाश काजे तुमचं सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करताय मित्रांनो. जसं की आपल्या मिरची पिकामध्ये जर आपण कोणत्या गोष्टीची कमतरता ठेवली तर त्याची कमतरता दाखवायला आपल्याला काहीच टाईम लागत नाही मित्रांनो. तर म्हणण्याचा उद्दिष्ट एवढा सिम्पल आहे की जर आपण पहिलेपासून प्रॉपर नियोजन, प्रॉपर फवारणी, प्रॉपर सगळं करत असलो तरच आपल्याला शंभर टक्के रिझल्ट हा मिळतो मित्रांनो. आपल्या मिरची पिकावर डाउनी मिल्डू सध्याच्या परिस्थितीमध्ये आलेला आहे आणि डाउनी मिल्डू एक असा कॅन्सर आहे जो बसणं अशक्य आहे मित्रांनो. अशा कमी स्टेजमध्ये आपण त्याला कंट्रोल जर केलं तर आपल्याला हंड्रेड पर्सेंट असा रिझल्ट हा जो आहे तो भेटणार आहे. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, आपण इंडेक्स या डाउनी मिल्डूसाठी, पावडरी मिल्डूसाठी इंडेक्स घेतलं होतं, पण आपण त्याला अजूनही दोन तीन स्प्रे घेणार आहे. बघू शकता इथे पानं पुरे गायब झालेलं आहे. खालचे बघा पानं पुरी पांढर झालेली आहे आणि फक्त तुम्हाला शिल्लक मिरच्याच दिसेल मित्रांनो इथं. तर हे कशाचा परिणाम आहे? हा आहे डाउनी मिल्डूचा परिणाम. तर इथून बघा आता नवीन शूट्स निघणं चालू झालेलं आहे. आपण जो इंडेक्स स्प्रेइंग घेतला होता, इंडेक्स जो स्प्रे घेतला होता, त्यामुळे डाउनी मिल्डू जर जे पानं जे जास्तच खराब झालेलं आहे ते तर निघूनच जाणार आहे, पण बाकीच्या याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव कमी होणार आहे. तर आम्हाला ह्या गोष्टी माहिती नव्हत्या. आम्ही पहिल्या वर्षीच इतकं ताकद लावून मिरचीमध्ये उतरलो आहे. पण कसं असते, एकदा माणूस घुसल्यावर त्याला चांगलंच नॉलेज येऊन जातं मित्रांनो, कारण की प्रॅक्टिकल नॉलेज खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. तर आपण या प्लॉटमध्ये जर पहिलेपासूनच जर स्प्रेइंगमध्ये स्टेप्टोसायक्लिन किंवा याची इम्युनिटी बूस्ट ठेवली असती किंवा मग डाउनी मिल्डूचे पहिलेपासून छोटे छोटे स्प्रे घेतले असते कमी याच्यामध्ये, कमी कालावधीमध्ये, तर आपल्याला आत्ता हा दिवस पाहायला भेटला नसता मित्रांनो. जर कोणी नवीन प्लॉट लावत असेल उन्हाळ्यामध्ये तर त्यांनी नक्कीच स्टार्टिंगपासून ही फवारणी घ्या. पंधरा दिवसांनी का होईना पण घ्या मित्रांनो, कारण की एकदा जर याचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटवर झाला तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. आपण आता थोड्या प्रमाणात वाचत आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो स्प्रेइंगमध्ये आता आपण काय घेतलं. सध्या आपण इंडेक्स मारलं होतं इथून एक आता जवळपास पाच सहा दिवस झालेले आहे. तर आता आपण काय घेणार आहे तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो औषध. आणि आपण जे आहे ते बी एस एफ कंपनीचं औषध घेतलेलं आहे. बी एस एफ कंपनीचं आपण कॅब्रिओटॉप म्हणून औषध जे येतं ते घेतलं आहे. याच्यात आहे मेटीराम पंचावन्न टक टक्के आणि याच्यात आहे पायराक्लोस्टोबिन पाच पॉईंट डब्ल्यू डी जी फॉर्ममध्ये. तर सहाशे ग्रामचं पॅकेट आहे.
जवळपास अकराशे ऐंशी रुपयाला पडतं आणि सहाशे ग्राम मारावं लागतं, सॉरी तीनशे ग्राम मारावं लागतं एकरी. आपण सहाशे ग्राम घेत आहे दोन एकराला. आणि त्याच्यासोबत आपल्या मिरची पिकाला <coughs> तुम्ही बघू शकता इथे मिरच्या लागलेल्या आहे. पण अशी मिरची जर हेकोळी झाली तर हेकोळी मिरची कोण घेणार मित्रांनो? हेकोळ्या मिरचीला आपल्याला सरकं करायचं आहे, त्याला लवचिक बनवायचं आहे, त्याला छान बनवायचं आहे, त्याला एक नंबर सुपीक बनवायचं आहे. मिरची बघा अशी झाली पाहिजे, अरे अशी नाही ना बे, हे बघा अशी झाली पाहिजे, चकाकी अशी आली पाहिजे. अशी आडवी तिडवी राहिली तर मार्केटमध्ये बरोबर भाव भेटत नाही. त्यासाठी आपण घेतला आहे कॅल्सी बी, म्हणजे याच्यामध्ये आहे. पहिले तर तुम्हाला कंपनी बघून घ्या, प्रिव्ही कंपनी आहे. जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, प्रिव्ही कंपनी जी आहे ते कॅन्सरचे खतरनाक खतरनाक औषधं बनवतात, अँटीडोज बनवतात. तर प्रिव्ही जी आहे जबरदस्त कंपनी आहे. तर याच्यात बघू शकता काय आहे, प्रीमियम क्वालिटीचं कॅल्शियम आहे, बोरॉन आहे, झिंक आहे, मॅग्नेशियम आहे. हे असे सगळे घटक असल्यामुळे आपल्या मिरची पिकाला जे आहे, जी मिरची आपल्या पिकाला लागलेली आहे त्याला एकदम सरळ, सुदृढ आणि जबरदस्त बनवायचं काम करते. म्हणजे मार्केटमध्ये पुरगा आल्यावर एकदम त्याला चमकून टाकणारा जसा सलूनवाला काम करते तसं हे काम आपलं मिरची पिकाला जबरदस्त बनवायचं काम कॅल्सी बी करते मित्रांनो. तर हे सर्व फवारा आपण आज आपल्या मिरची पिकावर मारत आहे. जर आधीचे कोणी व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की आपल्या चॅनलला जे आहे जाऊन एकदा व्हिडिओ बघून घ्या. व्हिडिओमधून सर्वत्र माहिती आपण दिलेली आहे, काय कधी फवारायचं आहे, कसं फवारायचं आहे, तर संपूर्ण नॉलेज आहे. उन्हाळ्यात कोणी प्लॉट लावत असेल तर नक्की व्हिडिओ बघत जा आणि प्रॉपर नॉलेजमधून प्रॉपर गायडन्सनुसार प्लॉट आपला करत जा, कारण की नुकसान जर झालं तर खूप मोठं नुकसान होते मित्रांनो. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मिरची उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. जय गजानन.